संग्राम जगतापांचा नवा अवतार, राष्ट्रवादीच्या रणनीतीचं नेतृत्व त्यांच्या हाती. अहिल्यानगरात मोठा धमाका, संग्राम जगतापांना निवडणूक प्रभारीपदाची मोठी जबाबदारी. अहिल्यानगरात पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापलं आहे. कारण आहे आमदार संग्राम जगताप यांना मिळालेली मोठी जबाबदारी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी जगताप यांची अहिल्यानगर दक्षिण जिल्ह्याच्या निवडणूक प्रभारीपदी अधिकृत नियुक्ती केली आहे. या निर्णयानंतर संग्राम जगताप यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या काही दिवसांपासून संग्राम जगताप हे पक्षाच्या बैठका, मतदारांशी संवाद आणि स्थानिक पातळीवर संघटन मजबूत करण्यासाठी सक्रिय आहेत. पक्षाने त्यांच्यावर दाखवलेला विश्वास म्हणजेच आगामी निवडणुकांमध्ये त्यांचं नेतृत्व किती निर्णायक ठरणार आहे याचं प्रतीक मानलं जात आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय पक्षासाठी मोठा गेम चेंजर ठरू शकतो, असं स्थानिक नेत्यांचं मत आहे. पक्षातील अनेक ज्येष्ठ नेत्यांनीही जगताप यांच्या नेतृत्वाचं कौतुक केलं असून संग्राम जगताप प्रभारी म्हणून कामाला लागले म्हणजे संघटन पुन्हा जागं होणार अशी प्रतिक्रिया पक्षातील कार्यकर्त्यांकडून उमटत आहे. आता सर्वांचे लक्ष या गोष्टीकडे लागले आहे की संग्राम जगताप पुढील रणनीती कशी आखतात आणि अहिल्यानगर दक्षिणेत राष्ट्रवादीची मोहीम किती दमदारपणे उभी करतात. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.